शिवराणा प्रतिष्ठान स्मशान मारुती या गोविंदा पथकाने स्वाभिमान क्रीडा मंडळ कॅनॉट प्लेस येथे केवळ 29 सेकंदांमध्ये पाचव्या थरावर सलामी दिली. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल समाजसेवक लक्ष्मीनारायण बाखरिया यांनी या गोविंदा पथकाचे अध्यक्ष साहिल आजगे, कुंदन आजगे यांच्यासह संपूर्ण गोविंदा पथकाचे अभिनंदन करीत सत्कार केला व येणाऱ्या वर्षासाठी प्रोत्साहित करीत शुभेच्छा दिल्या. शिवराणा प्रतिष्ठान स्मशान मारुती या गोविंदा पथकाने स्वाभिमान क्रीडा मंडळ कॅनॉट प्लेस येथे केवळ 29 सेकंदांमध्ये पाचव्या थरावर सलामी दिली. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल समाजसेवक लक्ष्मीनारायण बाखरिया यांनी या गोविंदा पथकाचे अध्यक्ष साहिल आजगे, कुंदन आजगे यांच्यासह संपूर्ण गोविंदा पथकाचे अभिनंदन करीत सत्कार केला व येणाऱ्या वर्षासाठी प्रोत्साहित करीत शुभेच्छा दिल्या. शिवराणा प्रतिष्ठान स्मशान मारुती या गोविंदा पथकाने स्वाभिमान क्रीडा मंडळ कॅनॉट प्लेस येथे केवळ 29 सेकंदांमध्ये पाचव्या थरावर सलामी दिली. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल समाजसेवक लक्ष्मीनारायण बाखरिया यांनी या गोविंदा पथकाचे अध्यक्ष साहिल आजगे, कुंदन आजगे यांच्यासह संपूर्ण गोविंदा पथकाचे अभिनंदन करीत सत्कार केला व येणाऱ्या वर्षासाठी प्रोत्साहित करीत शुभेच्छा दिल्या.
स्टार्ट. आरामात करा, पहिलं वर्ष आहे तुमचं. अतिशय चांगला परफॉर्मन्स तुम्ही पहिल्या याला दिलेला आहे. सेकंड चान्स संजय नगर गोविंदा पथक, पहिलं वर्ष.
बाजूच्या गोविंदा पथकाने त्यांना सपोर्ट करण्यासाठी उभं राहायचंय.
क्या बात है, बढिया, जोरदार संजय नगर गोविंदा पथक, जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. पहिलं वर्ष आहे.